नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता काही महिलांना जूनचा हप्ता मिळालेला आहे आणि अजून काही महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही. तसेच या महिलांनाही जूनचा हप्ता मिळालेला नाही. तर मित्रांनो, याविषयी नेमके कारण कोणते आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे ती मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. तर या महिलांना अजून मिळाले नाही जूनचा हप्ता, त्याच्यामध्ये नेमकं कारण काय आहे ते समोर आलेलं आहे, ते आपण पाहूया. तर चला तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आता काही महिलांच्या खात्यात जूनचा हप्ता जमा झालेला नाही आणि जूनचा हप्ता का जमा झाला नाही यामागची कारणे आपण इथे पाहूया. तर इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान काही महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे महिला चिंतेत आहेत. दरम्यान सध्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रोसेस सुरू आहे. महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. तसेच महिलांच्या खात्यात पैसे जमा न होण्याची कारणे इथे पाहू शकता. यामध्ये महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो की महिलांच्या खात्यात पैसे जमा न होण्यामागची कारणे. तर यामध्ये पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत जर महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात. या याआधीही सांगण्यात आलेले होते की अपात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार नाहीत, त्यामुळे अर्जांची पुन्हा पडताळणी सुरू केली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे कारण आहे ते कारण तुम्ही पाहू शकता की जर महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात. याआधीही असे सांगण्यात आलेले होते, अपात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार नाही, त्यामुळे अर्जांची पुन्हा पडताळणी सुरू केली आहे असे यामागचे कारण इथे म्हटलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. यामध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन अर्ज केलेले आहेत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यामुळे काही महिलांना या महिन्यात पैसे मिळणारही नाहीत.
तसेच पुढे पाहू शकता की पैसे जमा झाले की नाही अशा पद्धतीनेही चेक करू शकता. तर लाडकी बहीण योजनेत पैसे जमा झाले की नाही हे तुम्हा तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनेही चेक करू शकता. तुम्हाला सर्वात आधी बँकेच्या ॲपवर जायचे आहे किंवा त्यानंतर बँक बॅलन्स चेक करा. ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्येही जाऊन तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही हे देखील कळणार आहे. तसेच तुम्ही ऑफलाईन पद्धतीने बँकेत जाऊन देखील बॅलन्स चेक करू शकता. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी हा जूनचा काही महिलांना अजून जूनचा हप्ता मिळाला नाही, याचे कारण काय आहे ते कारण समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.